Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आज सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे ई पीक पाहणी यादी जाहीर झालेली आहे, तर शेतकऱ्यांना मिळणार पंचवीस हजार रुपये. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या डिजिटल सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललेले आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सुरू केलेला ई पीक तपासणी उपक्रम हा शेतकऱ्याच्या आर्थिक प्रगतीसाठी एक महत्त्वपूर्ण मोलाचा दगड ठरणार आहे. या लेख या उपक्रमाचे विविध पैलू, यांचे फायदे आणि त्यांची अंमलबजावणी याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. उपक्रमाची पार्श्वभूमी आणि उद्दिष्टे. राज्य सरकारने एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शेतकऱ्यांना स्वतःच्या ई पिकांची तपासणी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या कालावधीनंतर सोळा सप्टेंबरपासून तलाठी स्तरावर नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ सुभल सुलभतेने मिळवून देणे आणि कृषी क्षेत्रात पारदर्शकता आणणे हे आहे. डिजिटल प्लॅटफॉर्मची वैशिष्ट्ये. ई पीक तपासणीसाठी विकसित केलेले ई पीक पाहणी डी सी एस हे मोबाईल ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून विनामूल्य उपलब्ध आहे. या ॲपमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक माहितीसह सातबारा उतार्यावरील पिकांचा तपशील, जमिनीचे क्षेत्रफळ आणि इतर आवश्यक माहिती भरावी लागते. प्रक्रिया प्रक्रिया अत्यंत सोपी आहे आणि वापरकर्ता अनुकूल बनवली गेली आहे. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण या योजनेमध्ये लाभ काय आहेत या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. किमान आधारभूत किंमत एम एस पीवर शेतमालाची विक्री करण्यासाठी ई पीक तपासणी रेकॉर्ड अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य बाजारभाव मिळण्यास मदत होते. पीक कर्ज मिळवण्यासाठी बँकांना ई पीक तपासणीतील माहिती उपयुक्त ठरते. त्यामुळे कर्ज मंजुरीची प्रक्रिया गतिमान होते आणि पारदर्शकता वाढते.
पीक विमा योजनेमध्ये ई पीक तपासणीची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या पिकांविषयी अचूक माहिती मिळते, जी विमा दाव्यांच्या प्रक्रियेत निर्णायक ठरते. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास नुकसान भरपाई मिळवण्यासाठी ई पीक तपासणी नोंद महत्त्वाचा ठरतात. विशेष सवलती आणि अनुदान. राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद केली आहे. या पिकासाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपयेचे अनुदान मिळवण्यासाठी ई पीक तपासणीची अट शिथिल करण्यात आली आहे. सातबारा उतार्यावर नोंद असलेले शेतकरीही या अनुदानास पात्र ठरतील. मात्र इतर सर्व शासकीय योजनांसाठी ई पीक तपासणी बंधनकारक राहील. नोंदणी प्रक्रिया. ई पीक तपासणीची नोंदणी प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर या योजनेमध्ये नोंदणी प्रक्रिया कशा प्रकारे करतात ते आपण बघूया मित्रांनो. पहिला, ई पीक पाही म्हणजे D C S app download करणे. दुसरा, वैयक्तिक खाते तयार करणे. तिसरा, आवश्यक माहिती भरणे, पीक प्रकार, क्षेत्र इत्यादी. चौथा, माहिती पडताळून पाहणे आणि सबमिट करणे. पाचवा, ई पीक तपासणी यादी प्राप्त करणे. मित्रांनो, ई पीक तपासणी उपक्रम हा डिजिटल शेतीच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या उप या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना अनेक शासकीय योजनांचा लाभ सहज मिळू शकेल. पारदर्शक व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक हितांचे संरक्षण होईल. भविष्यात या प्रणालीचा सविस विस्तार करून अधिक सेवा समाविष्ट केल्या जाऊ शकतात. ई पीक तपासणी उपक्रम हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे सक्षमीकरण करण्याचा हा एक प्रयत्न निश्चितच स्वागत स्वागतार्ह आहे. शेतकऱ्यांनी या संधीचा पूर्ण फायदा घेऊन आपली पीक नोंदणी वेळेत पूर्ण करावी आणि विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा. यासाठी तांत्रिक साक्षरता वाढवणे आणि डिजिटल माध्यमांचा वापर करण्यास शिक शिकणे महत्त्वाचे आहे. तर बघा मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी. तर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच सरकारचे महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.